नमस्कार, Priya's Indian Kitchen सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत व्हेज dum biryani. सगळ्यात अगोदर आपण हिरवे मटार घेऊयात. दोन ढोबळी मिरची आपण स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर दोन गाजर आपल्याला घ्यायचे आहेत. आपण फ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर यामध्ये करू शकता. इथे फरसबी घेतलेला आहे आणि बटाटे घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व भाज्या आपण घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपल्याला छान अशा मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत. मॅरिनेशनसाठी आपल्याला दोन चमचे आलं लसूण पेस्ट घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धा छोटा चमचा हळद. आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, एक चमचा लाल मिरची पावडर, ही बेडगी मिरची पावडर आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा इथे मी शाही बिर्याणी मसाला घालत आहे, एक चमचा इथे मी घरगुती तिखट वापरत आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे तिखट वापरता ते यामध्ये वापरलं तरी चालू शकतं. दोन ते तीन हिरव्या मिरच्यांची पेस्ट मी यामध्ये घालत आहे. हिरव्या मिरच्यांची पेस्ट ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखट कितपत आवडतं कमी जास्त त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरचीचा वापर करू शकता. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, चिरलेला पुदिना, त्याचबरोबर आपण घालणार आहे तळलेला कांदा, त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळायचा आहे आणि चार चमचे फ्रेश दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे मॅरिनेशनसाठी एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. भाज्या सर्व मसाल्यांमध्ये आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला एक अर्धा तास मॅरिनेशनसाठी एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे गॅसवरती मी कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता तेल घालून घ्यायचं आहे आणि आपलं पनीर आणि आपल्याला काजू हे तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपलं तेल इथं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला आपले काजू तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. आपले काजू छान तांबूस लाल रंग येईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. आता यामध्ये आपण आपलं पनीर छान तळून घेऊयात. इथे आपलं पनीर तेलामध्ये छान आपण तळून घेतलेलं आहे, फ्राय करून घेतलेलं आहे, ते आपण आता काढून घेऊयात.
Veg dum biryani बनवण्यासाठी आता आपण आपल्या भाज्या व्यवस्थित शिजवून घेऊयात. त्याच्यासाठी मी कढई घेतलेली आहे, ती गरम करण्यासाठी गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्ये एक मोठा कांदा मी अशा प्रकारे उभा कापून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान तांबूस लाल झालेला आहे. यामध्येच आपल्याला आता दोन टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटोची प्युरी आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. आपली कांदा आणि टोमॅटोची प्युरी तेलामध्ये छान भाजली गेलेली आहे. यामध्ये आता आपल्याला आपण मगाशी मॅरिनेट करून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. एक ऐंशी टक्के आपल्याला भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं लो फ्लेमवरती आपण आपल्या भाज्या भाज्यांना एक छान वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं असं पाणी घालायचं आहे. जे मगाशी आपण ज्या भांड्यामध्ये भाज्या मॅरिनेट करून घेतल्या होत्या त्यामध्ये अगदी कपभर मी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि लो फ्लेमवरती आपल्याला आपल्या या भाज्या ऐंशी टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त गाळ होईपर्यंत आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या नाहीत, कारण यानंतर आपल्याला या भाज्या आणि भात या दोन्हींना दम द्यायचा आहे आणि व्हेज dum biryani करायची आहे. त्यामुळे एक ऐंशी टक्के या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आपण झाकण ठेवून या भाज्या व्यवस्थित शिजवून घेऊयात. आपल्या भाज्या शिजवून होत आहेत तोपर्यंत आपण व्हेज दम बिर्याणीसाठी लागणारा आपला तांदूळ शिजवून घेऊयात. आपला भात शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला खडे मसाले आणि जिरे घालायचे आहेत. ते मी तमालपत्र, वेलची, चक्रफूल, दालचिनीचा तुकडा, लवंग मिरी घातलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा जिरे, दोन लिंबाच्या फोडी यामध्ये मी घालत आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर, आणि एक चमचा साजूक तूप मी यामध्ये घालत आहे. आता या सर्वांचा छान असा फ्लेवर पाण्यामध्ये उतरेल आणि पाण्याला खळखळ अशी उकळी आली की त्यानंतर आपल्याला आपण एक अर्धा तास भिजत घातलेला तांदूळ यामध्ये घालायचा आहे. इथे अशा प्रकारे एक अर्धा किलो लॉंग ग्रेन बासमती तांदूळ मी घेतलेला आहे. तो स्वच्छ निवडून धुवून अर्धा तास पाण्यामध्ये मी भिजवून घेतलेला आहे. आपण भात शिजवण्यासाठी जे पाणी ठेवलं होतं त्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण आता अर्धा तास भिजवून ठेवलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. एकीकडे आपला भात शिजतोय तोपर्यंत आपल्या भाज्या शिजल्या आहेत का ते आपण पाहूयात. खूप छान अशी व्हेज दम बिर्याणीची ग्रेव्ही ते बनवून तयार आहे. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. ते आपण हाताने बघूया. भाज्या आपल्या इथे शिजलेल्या आहेत. हाताने दाबल्यानंतर आपल्या भाज्या मऊ लागत आहेत, याचा अर्थ आपली ग्रेव्ही व्यवस्थित तयार आहे. अगदी गाळ होईपर्यंत देखील आपल्याला भाज्या शिजवायच्या नाहीयेत. ज्यावेळी आपण बिर्याणी दमवर ठेवू तेव्हा राहिलेल्या आपल्या भाज्या शिजणार आहेत. आता आपण गॅसचा फ्लेम बंद करूयात आणि यावरती झाकण ठेवून आपण आपला भात शिजला आहे का ते पाहूयात. आता आपला तांदूळ देखील शिजलेला आहे किंवा भात आपला तयार आहे. ज्यावेळी आपण हाताने भाताचं शीत अशा प्रकारे दाबून बघतो त्यावेळी असे त्याचे तुकडे पडतात. यावेळी समजून जायचं आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. खूप छान मोकळा असा आपला भात इथे शिजून तयार आहे. आता यामध्ये आपण जे खडे मसाले घातलेले ते आपण काढून घेऊयात आणि एका चाळणीमध्ये आपले तांदूळ किंवा आपला भात आहे तो आपण नितळून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व खडे मसाले आणि लिंबाच्या फोडी आपण भातामधून काढून घेतलेले आहेत. आता आपण आपला भात नितळून घेऊयात.
खूप छान मोकळा आणि पांढरा शुभ्र असा आपला भात इथे बनवून तयार आहे. आता आपल्याला यामध्ये आपण मगाशी तळून घेतलेलं पनीर घालायचं आहे. पनीर आपल्याला ग्रेव्हीमध्ये शेवटी घालायचं आहे. आपण जर सुरुवातीलाच घातलं तर पनीरचे तुकडे होतील किंवा ते जास्त शिजलं जाईल. त्यामुळे भाज्या शिजत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तळलेलं पनीर घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. व्हेज दम बिर्याणीसाठी लागणारी भाज्यांची ग्रेव्ही किंवा व्हेजिटेबलची ग्रेव्ही आपली बनवून तयार आहे. भात इकडे शिजवून तयार आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये दम द्यायचा आहे बिर्याणीला ते भांडं मी गॅसवरती ठेवलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. यावरती आपल्याला थोडासा भात अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला भाज्यांचा थर द्यायचा आहे. पुन्हा आता यावरती आपल्याला एक थर शिजवलेल्या भाताचा द्यायचा आहे. यावरती आपल्याला आता तळलेला कांदा, बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर थोडा गरम मसाला आपल्याला यावरती अशा प्रकारे भुरभुरायचा आहे. यावरती पुन्हा एक थर आपल्याला भाज्यांचा द्यायचा आहे आणि यावरती पुन्हा आपल्याला आता हा राहिलेला भाताचा थर द्यायचा आहे. आता यावरती आपल्याला तळलेला कांदा, बारीक चिरलेला हिरवा पुदिना, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, तळलेले काजू आणि मी एक चमचा कोमट दुधामध्ये केशरच्या एक आठ ते दहा काड्या भिजवून घेतल्या होत्या, ते दूध आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. बाजूने थोडंसं साजूक तूप आपल्याला यावरती सोडायचं आहे. आपला कोळसा आपण गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला आता साजूक तूप टाकून छान असा स्मोकी फ्लेवर आपल्याला आपल्या बिर्याणीला द्यायचा आहे. आपण आपल्या बिर्याणीला छान स्मोक असा दिलेला आहे. आता आपण ही वाटी काढून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकत असाल मी गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि एक तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आपली आपलं हे भांडं ठेवलेलं आहे ज्यामध्ये आपण बिर्याणी केलेली आहे. यावरती आता मी फॉईल पेपर लावून घेणार आहे.
तुमच्याजवळ जर फॉईल पेपर नसेल तर तुम्ही भिजवलेली कणिक बाजूने लावून अशा प्रकारे घट्ट झाकण लावून आपली बिर्याणी एक दहा ते पंधरा मिनिटं दमवरती ठेवायची आहे. पंधरा मिनिटे आपण आपली बिर्याणी दम देण्यासाठी ठेवली होती. आता आपण उघडून पाहूयात आपली बिर्याणी कशी झाली आहे ती. खूप छान असा सुगंध बिर्याणीचा घरभर पसरलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. छान गरम वाफ देखील त्यामधून येत आहे. खूप सुंदर अशी आपली बिर्याणी झाली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि पाहत राहा Priya's Indian kitchen. धन्यवाद. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोशिंबिरीसोबत या बिर्याणीचा आस्वाद घेऊ शकता.